Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. नवरात्र उत्सवानिमित्त News 24 सह्याद्रीच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रात मातृशक्तीचा सन्मान करूया, प्रत्येक स्त्रीच्या प्रेरणादायी कथेला आवाज देऊया. याच निमित्त News 24 सह्याद्रीनं आयोजित केलेल्या अष्टपैलू रमणी या विशेष कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांची कारकीर्द आणि त्यांचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. आज आपल्या सोबत आहेत एक बिझनेस वुमन तसंच भरतनाट्यम विशारद सुरेखा डावरे मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर मॅडम, खरं म्हणजे ज्या वयामध्ये सगळे थांबतात किंवा फक्त घरात गुरफटून राहतात त्या वयात तुम्ही भरतनाट्यम शिकायला सुरुवात केली. म्हणजे एक मुलगी असताना घरात पती, घर सांभाळता सांभाळता तुम्ही हा निर्णय घेतला, तर काय कारण होतं की असं अचानक तुम्ही वयाच्या 30व्या म्हणजे 30वी ओलांडल्यानंतर हा निर्णय घेतलात?
निर्णय घेण्याचं कारण महत्वाचं म्हणजे की मला मुलगी झाली.
हम्म.
मग ती मुलगी झाल्यानंतर असं वाटलं की आता ह्या मुलीला मी काय काय शिकवू, काय काय देऊ, मी काय काय देऊ शकते, असं माझ्या मनात तो विचार आला.
हम्म.
आणि मला स्वतःला म्हणजे नृत्याची खूप आवड होती, पण माझ्या लहानपणी वगैरे शिकायची काही सोय नव्हती नगरमध्ये.
हम्म. हम्म.
त्यामुळं मग मी या गोष्टीकडे जरा ओढली गेले.
हम्म.
आणि माझी पुतणी त्यावेळेस शिकत होती भरतनाट्यम. तर मला असं वाटलं की नाही, मला पण शिकायचं, मला पण शिकायचं, म्हणजे मग मी माझ्या मुलीला शिकवू शकेल.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग ती रोहिणी गोखले म्हणून माझ्या ज्या गुरु आहेत त्यांच्याकडे शिकत होती. मग मी म्हटलं त्या शिकवतील का ग मला?
हम्म.
तर ती म्हणाली हो, काही हरकत नाही आहे. म्हणून मग मी त्यांच्याकडं गेले. त्या मुंबईला, मी नगरला.
हम्म.
त्यांचं माहेर पुण्यात, माझा भाऊ पण पुण्यात.
हम्म. हम्म.
मग मुंबई, नगर, पुणे असा माझा नृत्य शिक्षणाचा प्रवास सुरू झाला.
हम्म. आणि मग हे शिक्षण झाल्यावर क्लासेस तुम्ही सुरू केले. आता आज तुमच्या अनेक शाखा आहेत, पण मग क्लासेस घ्यावे, जर मुलीला शिकवायचं होतं, तुमची आवड तुम्ही जोपासत होतात, मग क्लासेस कसं सुरुवात झाली?
क्लासेसची सुरुवात अशी झाली की माझं म्हणजे ते नृत्याचं जे 5 वर्षाचं शिक्षण होतं ते पूर्ण झाल्यावर माझ्या गुरूंनीच मला सांगितलं, तू एका तुझ्या मुलीला तू शिकवणार, मग त्याच्याबरोबर आणखीन 4 मुली शिकल्या तर काय हरकत आहे, असं म्हणून मग ह्या प्रवासाला सुरुवात झाली.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणि मॅडम, खरं म्हणजे तुमची जी सुरुवात आहे डान्स म्हणजे भरतनाट्यमची म्हणा किंवा मग एक बिझनेस वुमन म्हणून म्हणा, ती अचानक झालेली आहे. तर मग हे सगळं करताना काही अडचणी आल्या का?
हे अडचणी तर येणारच असतात, त्याच्यावर आपणच उपाय म्हणजे शोधायचा असतो.
हम्म, हम्म.
म्हणजे जिथं आवड तिथं सवड आणि जिथं इच्छा तिथं मार्ग, हे निघतच असतो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आपण काढतोच, आपल्याला जर करायचंच आहे तर आपण त्याच्यातनं मार्ग काढतोच, भले तो खडतर असू दे नाही तर कसाही असू दे, सोपं ती कुठलीच गोष्ट नसते.
हम्म. हम्म. नक्कीच. मग बिझनेस कडे कसा वळालात तुम्ही?
कोविडमध्ये माझ्या मिस्टरांचं निधन झालं.
हम्म.
त्याच्यानंतर मग खरं तर मला त्या गोष्ट म्हणजे ह्याचं कुठलंच काही माहिती नव्हती त्या बिझनेसची त्यांच्या.
हम्म.
मी फक्त दसरा दिवाळीला आपलं पूजा अर्चा करायला काय असेल ते तेवढी जात होते.
हम्म.
परंतु तो काळ असा भयानक होता की मग वर्कर लोकांनी वगैरे जायचं कुठं, त्यांचं जर काम सुटलं, बंद करणं हा ऑप्शन माझ्याकडे कायमच होता.
हम्म. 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 हम्म.
पण त्यांनी मला थोडं काय म्हणायचं प्रेशराईज केलं की मॅडम तुम्ही जर सुरू केलं तर आमचं हे सगळं चालू राहील.
हम्म. हम्म.
मी म्हटलं ठीक आहे, करून बघूया आपण, जमलं तर फारच चांगलं, नाही तर ऑप्शन शेवटचा तर आहेच आहे.
हम्म. हम्म.
पण मला ते जमलं.
हम्म.
त्यांच्या मदतीनं मी सुरुवात केली आणि त्यांनी खूप मला छान कोऑपरेट केलं आणि आज 4-5 वर्ष झाली मी अगदी छान ती रमली आहे मी त्याच्यात.
हम्म. अरे वा.
खरं सांगायचं तर म्हणजे खरं तर पुरुषप्रधान ते क्षेत्र आहे, पण मी जरा मदरली वयामध्ये गेलेली आहे तिथे, त्यामुळे मला कामगारांचा त्रास झाला नाही किंवा समोरच्या ज्या कोणी कंपन्यांमधनं काम वगैरे येत होतं ते सुद्धा त्याच पद्धतीनं माझ्याकडे पाहिलं गेलं आणि स्त्री म्हणून मी तशी कुठे कमी नाही पडले.
हम्म, हम्म, हम्म. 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 आणि मॅडम, स्त्री म्हणून तुम्ही समाजात वावरत होता, घरात एक आई होतात, एक हाऊसवाईफ होतात, बाहेर एक बिझनेस वुमन होतात आणि अनेक मुलींसाठी शिक्षिका होतात, भरतनाट्यमच्या शिक्षिका होतात. मग याची सगळ्याची सांगड कशी घातलीत?
मी म्हटलं ना, जिथं इच्छा असते तिथं मार्ग असतो.
हम्म.
कसं असतं ना, तुम्ही म्हणजे विद्यार्थिनींबरोबर तर माझे पहिल्यापासून अगदी खेळकर संबंध आहेत.
हम्म.
म्हणजे आमच्या क्लासमधलं वातावरण अगदी चेष्टा मस्करी वगैरे असं चाललेलं असतं. इतर शास्त्रीय नृत्यातले जर आपण गुरु वगैरे पाहिले की ते असे वाजवता वाजवता मारणार, म्हणजे पायावर मारणार वगैरे असं सुद्धा असतं. पण माझ्या क्लासमध्ये तसं वातावरण नाहीये.
हम्म.
म्हणजे आल्यानंतर मुलींचे हसरे चेहरा पाहिले की मी पण म्हणजे एकदम उत्साहित होते आणि त्यामुळं मला हे फार सोपं गेलं तसं सांभाळणं.
हम्म, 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 हम्म. आजपर्यंत किती मुली घडल्या आपल्याकडनं?
आता घडल्या म्हणजे यामध्ये करिअर करणाऱ्या कमीत कमी 30 एक मुली आहेत.
हम्म, हम्म, हम्म. आणि कशा म्हणजे या क्षेत्रात किंवा भरतनाट्यम मध्ये कशा प्रकारच्या करिअर अपॉर्च्युनिटी असतात?
तुम्ही एक तर काय म्हणतो ना, जॉब सॅटिस्फॅक्शन हे तुमच्याकडे खूप मिळतं.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही आनंदी राहता, तुम्ही दुसऱ्यांनाही समाधान देता, तुम्ही स्वतःचे क्लासेस सुरू करू शकता किंवा आजकाल तर अनेक विविध चॅनल आहेत,
हम्म. हम्म.
त्याच्यावर तुम्ही कोरिओग्राफर म्हणून काम करू शकता, तुम्ही परफॉर्मर म्हणून काम करू शकता.
हम्म.
आणि शेवटी हे तर आपलं कल्चर आहे, त्यामुळं त्याला म्हणजे तुम्ही कुठेही गेला तरी रेड कार्पेट आहे.
हम्म. हम्म, हम्म. आणि मॅडम,
आणि शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये, शैक्षणिक ह्याच्यामध्ये सुद्धा एक्स्ट्रा करिक्युलम ऍक्टिव्हिटीजमध्ये ह्या गोष्टी खूप आजकाल त्याला म्हणजे मोल आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे इथे या क्षेत्रात तुम्हाला वाव मिळणारच आहे हे नक्की. मॅडम, तुमच्या क्लासचं नाव आहे अंजली नृत्यालय, म्हणजे हे काय तुमच्या मुलीचं नाव आहे, हे नाव कसं सुचलं म्हणजे?
हा, नाही, माझ्या मुलीचं नाव नाहीये ते. भरतनाट्यमची जी पहिली हस्तमुद्रा आहे अंजलिश, तर ते त्याचा अर्थ सेवाभाव असा होतो
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि म्हणून माझ्या क्लासचं नाव आहे अंजली नृत्यालय.
हम्म. आणि मॅडम, जसं की मी मगाशी पण तुम्हाला म्हणाले की जेव्हा आता जर आपण पाहिलं तर आपण या 21व्या युगात राहतोय, 21व्या शतकात वावरतोय, तर त्याच्यामध्ये क्लासिकल सोबतच त्या क्लासिकलला मॉडर्न टच दिला जातोय, तर हे कितपत योग्य वाटतंय तुम्हाला?
हा, मॉडर्न टच, त्याचं जे मूळ गाभा जो आहे ना भरतनाट्यमचा किंवा कुठल्याही शास्त्रीय नृत्याचा, गाण्याचा मूळ गाभा जर तसाच ठेवला आणि त्यावर अभ्यास करू ना, म्हणजे जे असं
हम्म. हम्म. हम्म.
वेगळं वाटणार नाही किंवा ऑड वाटणार नाही असं जर तुम्ही काही रचना स्वतःच्या निर्माण केल्या तर काही हरकत नाही.
हम्म. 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 हम्म.
पण त्याच्यामुळं ह्या संस्कृतीला, ह्या परंपरेला काही धक्का लागता कामा नये एवढंच असं वाटतं.
हम्म. आणि मॅडम, भरतनाट्यम मध्ये आपण जसं डिग्री घेतो तसं आपण डिग्री घेऊ शकतो, तसं आपण जसं की मगाशी तुम्ही सांगितलं विशारद करू शकतो, तर याच्या परीक्षा असतात, लेखी परीक्षा असतात, तर काय असतं त्याच्यात साधारणतः?
याच्यामध्ये नृत्यशैलीचा इतिहास असतो, नंतर नाट्यशास्त्रावर आधारित हे आहेत, त्याच्यामुळं तो नाट्यशास्त्राचाही अभ्यास आहे.
हम्म. हम्म.
अभिनय दर्पण म्हणून पुस्तक आहे, त्याच्यामध्ये श्लोक आहेत.
हम्म.
आणि शेवटी ही ना गुरु परंपरेने आलेली कला आहे, त्यामुळं त्या परंपरेला एक खूप मोठा काय म्हणायचं मायलेज जागा आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं ती परंपरा आपल्यापर्यंत खूप लोकांनी खूप योगदान देऊन आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे.
हम्म.
आणि त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास तर असणारच ना.
हम्म.
तुम्हाला विशारद डिग्री देत आहेत ते काय उगीच गंमत म्हणून थोडीच देणार आहेत.
हम्म. हम्म.
काहीतरी तुम्ही अभ्यास केला तरच तुम्हाला ते मिळेल ना.
हम्म. हम्म.
नुसतं विशारदवर नसतं ते, त्याच्या पुढे अलंकार आहे, त्याच्यावर म्हणजे तुम्ही अभ्यास करून PhD वगैरे सुद्धा करू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
अहो आयुष्य जातं त्याच्यात, <laughs> म्हणजे एक
हम्म. हम्म. म्हणजे मोठा विषय आहे हा भरतनाट्यम म्हणजे.
खूप मोठा विषय आहे. हो,
आणि अनेक मुली आता तुमच्याकडे शिकता आहात, तर अजूनही काही मुलींना बऱ्याचदा आवड असते, डान्सची आवड असते, भरतनाट्यमची आवड असते, कथ्थक असेल, अनेक डान्स प्रकार आपल्याकडे आहेत.
अनेक.
पण काय होतं ना, घरच्यांचा जो गैरसमज आहे अजूनही समाजात तो आहे की मुलींनी डान्स केला नाही पाहिजे, मुलींनी या क्षेत्रातून लांब राहिलं पाहिजे. तर अशा समाजाला, अशा प्रेक्षकांना आज काय सांगाल?
ज्यावेळेस तुम्ही स्वतः अनुभवता
हम्म.
त्यावेळेसच तुम्ही ते स्वीकारू शकता.
हम्म.
आणि हे आजचं नाहीये, हे खूप वर्षानुवर्ष तसं या कलेला दाबून ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे किंवा विदेशी जे नृत्य प्रकार आहेत त्यांनी आक्रमण केलेलं आहे, त्याच्यामुळे सुद्धा खूप या नृत्य प्रकाराला थोडक्यात काय म्हणतो आपण, दाबूनच ठेवायचा प्रयत्न केला किंवा हे वाईट आहे असंच.
हम्म. हम्म.
म्हणजे देवदासींनी जे ही प्रथा सांभाळलेली आहे, नृत्याची परंपरा सांभाळलेली आहे, पण देवदासींनाच तुम्ही जर बदनाम केला असेल तर ह्या कलेला बदनाम करण्याचा तो एक फार मोठा कट आहे असं मला वाटतं.
हम्म. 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 तुमच्या बाबतीत झालं का कधी असं?
नाही, माझे सासरे आणि सासूबाई खूप म्हणजे चांगल्या ह्याच्यातले होते, त्याच्यामुळे त्यांनी मला प्रोत्साहन दिलं. मग मी स्वतः इथे कार्यक्रमातनं वगैरे भाग घेतलेलं, माझ्या क्लासच्या मुलींच्या बरोबरीनं मी परफॉर्म करत होते, त्यामुळं मला तसा नाही अनुभव आला.
हम्म. हम्म.
पण माझ्याकडे येणाऱ्या मुली बरेचदा कधी कधी घरातली पुरुष मंडळी जी असतात ती असं थोडंसं म्हणतात, काय ते नाचायला जायचं, म्हणजे तो जो एक शब्दप्रयोग आहे की नाचायला जाणं, नाचायला जाणं हे वेगळं आहे, तुम्ही तसं म्हणू नका.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या सुद्धा म्हणजे ज्या तुम्ही अभिप्रेत आहे की नाचायला जाणं योग्य नाही, त्या सुद्धा स्त्रिया खूप चांगल्या काम करून गेलेल्या आहेत, त्यांना देखील खूप चांगली परंपरा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं हे योग्य नाही असं मला वाटतं.
आपला दृष्टिकोन बदला सगळ्यात महत्वाचं म्हणजे, कारण तुम्ही कला जोपासता आहात आणि कला जोपासण्याला नाचणं किंवा हिनवलं जातं बऱ्याचदा की जरी पण आपण चार चौघात स्टेजवर डान्स करत असलो तरी पण काय चार चौघात नाचतीये ही, असा जो शब्दप्रयोग केला जातो तो खरंच चुकीचा आहे.
हो, खरंय.
आणि आज प्रेक्षकांना तेच सांगूयात की नारी शक्ती कुठेच कमी पडत नाही आणि ह्या कला देखील जोपासण्यासाठी तीच पुढे आहे.
हो.
आणि मॅडम खरं म्हणजे नारी शक्ती जसं की आत्ताच मी म्हणाले की कमी पडत नाही, तिची शक्ती कधीच कमी पडत नाही, ती प्रत्येक गोष्ट एक्सेप्ट करते आणि पुढे जात असते. जे उत्तम उदाहरण म्हणजे तुम्हीच आहात. <laughs> आणि मुक्त म्हणजे खरं म्हणजे तुम्ही साठी ओलांडली आहे, पण मला नाही वाटत तुम्हाला फक्त कोणी असं म्हणेल की तुम्ही साठी ओलांडली आहे. आणि नुकतंच तुम्ही कॅन्सर सारख्या आजाराला देखील झुंज देऊन पुढे आला आहात, तो काळ कसा होता?
हो. नाही, कसं असतं, स्ट्रगल हे कायमच तुमच्या बरोबर असतं, त्यामुळं तुम्ही फाईट कायमच केली पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि बायकांमध्ये शक्तिरूप आपण म्हणतो म्हणजे शक्ती खरंच असते ती, की तुम्ही त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही फेस करू शकता, असं काही नाहीये.
हम्म. हम्म.
आणि आजूबाजूचं वातावरणही तुम्हाला तेवढं पोषक असेल. मुख्य म्हणजे तुम्ही शारीरिकदृष्ट्या जर स्ट्रॉंग असाल तर तुमचं मन पण आपोआप स्ट्रॉंग होतं.
हम्म.
म्हणजे सुदृढ शरीरामध्ये सुदृढ मन राहत असतं किंवा सुदृढ मनामध्ये सुदृढ शरीर राहतं असं आपण नेहमी म्हणतो, पण त्याचा वास्तवात तुम्ही उपयोग करून घ्यायला पाहिजे
हम्म. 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 हम्म.
असं आहे.
मॅडम, या काळात म्हणजे खरं म्हणजे तुमच्या दोन्ही मुली लांब असतात, तुम्ही कंपनी सांभाळता, तुम्ही क्लासेस सांभाळता, आणि जेव्हा हा काळ आला होता की कॅन्सर तुम्हाला कळालं, तुम्हाला झालेला आहे, तेव्हा तुम्ही डगमगल्या नाहीत, तर त्यावेळी सगळ्यात जास्त मोटिवेशन तुम्हाला कशानं मिळालं?
खरं सांगायचं तर माझ्या नृत्यामुळेच.
हम्म.
म्हणजे मला असं वाटतं की मी त्या कॅन्सरच्या लढाईतनं म्हणजे फाईट देऊन बाहेर पडायला माझ्या नृत्याने मला खूप साथ दिलेली.
हम्म.
आणि ज्यावेळेस मला असं मी केमो घेऊन आल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी एक दिवसाच्या विश्रांतीनं नंतर मी सगळी कामं करत होते. मी क्लासेस घेत होते, मी फॅक्टरीवर जात होते, सगळं करत होते.
हम्म. हम्म.
इव्हन म्हणजे केमो घ्यायला मी एकटी जायची, माझी सून वगैरे बरोबर असायची आणि ड्राईव्ह करत मी परत घरी यायची.
हम्म. हम्म. बापरे, म्हणजे
हा, म्हणजे तेवढी स्ट्रेंथ असते असं मला म्हणायचंय. फक्त तुम्ही बाहेर काढा.
हम्म.
<laughs>
हम्म. बरोबर आहे, म्हणजे आपल्यामध्ये आहे ते काढण्याची गरज आहे, घाबरून जायचं नाही.
खरंच नाही घाबरायचं काहीच नाही. आणि आजच्या युगामध्ये कुठल्याच गोष्टी अशा अडून, सगळ्यावर उपाय आहेत
हम्म.
आणि अनेक संशोधन आहेत, सगळं आहे, मग कशाला घाबरायचं?
नक्कीच मॅडम, खरं म्हणजे आज तुमच्याशी गप्पा मारून असं वाटतंय की मलाच एक मोटिवेशन मिळालंय की नाही, आता कितीही प्रॉब्लेम्स आले ना, थांबायचं नाही तर लढायचं आणि मार्ग निघतात ते शोधायला हवेत, हे तुमच्याकडून कळालंय.
<laughs> नाही, थांबायचं नाही, थांबायचं नाही.
आणि मॅडम, जाता जाता आपल्या प्रेक्षकांना एक सांगूयात की तुमची 62 म्हणजे वयाचे आहात तुम्ही, 60 ओलांडली आहे तरी पण तुमचं जे एज आहे ते दिसून येत नाही, त्याचं रहस्य काय?
<laughs> कायम नृत्याच्या ह्याच्यात राहिल्यामुळं एक तर मला योगासनाची खूप म्हणजे वर्षानुवर्ष मी योग आणि प्राणायाम वगैरे केलेला आहे आणि तो माझ्या आयुष्याचा भागच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे वयाच्या 15व्या 16व्या वर्षापासून आजतागायत माझं योग आणि प्राणायाम चालू आहे.
हम्म.
आणि पुन्हा नृत्यात असल्यामुळं शरीराला सर्वांगीण व्यायाम झालेला आहे आणि ही फार मोठी ताकद आहे असं मला वाटतंय.
हम्म. हम्म. नक्कीच, म्हणजे ज्यात आपल्याला आनंद मिळतो ना ते काम मजेत करायचं, बघा नक्की आपण छान राहू.
हो हो
आणि मॅडम, आज आपण खरं तर नवरात्री विशेष गप्पा मारतो आहोत की आपण महिलेला नवदुर्गा म्हणतो किंवा महिला जी आहे ना ती दुर्गेचं रूप आहे, शक्तिपीठ आहे असं आपण म्हणतो.
हो हो.
तर आज ज्या महिला कुठेतरी घाबरून जातात, कुठेतरी पुढे येण्याला घाबरतात, त्यांना News 24 Sahyadricha माध्यमातून काय सांगाल?
नाही हो, घाबरायचं काहीच कारण नाही किंवा भ्यायचं कारण नाहीये. उलट आपली जी आतली आंतरिक शक्ती आहे ती बाहेर काढा आणि छानपैकी जगामध्ये वावरा. जग तुमचंच आहे.
नक्कीच.
अगदी दोन हात पसरून जग तुमचं स्वागत करणार नक्कीच. म्हणजे पुढचा जो काळ आहे आणि आपण तर खरं आपल्याला खूप चांगली परंपरा आहे. म्हणजे जिजाऊच्या आपण लेकी आहोत, सावित्रीच्या लेकी आहोत, अहिल्यानगरमध्ये आपण आहोत, तर आपण अहिल्यादेवींचं सुद्धा म्हणजे त्या माहेरच्या आहेत आणि आपणही त्याच गावातले आहोत, त्यामुळे त्या मातीतले आपण आहोत. आपल्याकडे तर खूप ताकद आहे, काहीच घाबरायचं कारण नाही.
नक्कीच, आपण अहिल्याच्या लेकी आहोत.
आणि नक्कीच नक्कीच अहिल्याच्या लेकी आहोत आपण.
नक्कीच. मॅडम, खरं म्हणजे तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि खरं म्हणजे खूप खूप नवनवीन गोष्टी कळाल्यात, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तर प्रेक्षक हो, आताच आपण भरतनाट्यम विशारद आणि बिझनेस वुमेन सुरेखा डावरे यांच्याशी गप्पा मारलेल्या आहेत. त्यांच्या कार्याचा, त्यांचा जो जीवन प्रवास आहे तो सगळा जाणून घेतलेला आहे, त्यांची कारकीर्द जाणून घेतलेली आहे आणि अशाच महिलांसोबत आपण गप्पा मारणार आहोत. त्यासाठी पाहत रहा News 24 सह्याद्री. नमस्कार.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.